उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवानिमित्त चैत्रपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला देवीच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकवण्याची पारंपरिक परंपरा यंदाही मोठ्या भक्तिभावात पार पडली. संध्याकाळी सप्तशृंगी देवी निवासिनी ट्रस्टच्या कार्यालयात कीर्तिध्वजाची विधिवत पूजा करण्यात आली. डफ व पारंपरिक वाद्यांच्या गजरात जल्लोषात ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. यंदाही ध्वज फडकवण्याचा मान दरेगाव येथील गवळी कुटुंबास लाभला. मध्यरात्रीच्या सुमारास अवघड अशा शिखरावर त्यांनी हा कीर्तिध्वज फडकवला. दरवर्षी विजयादशमी आणि चैत्रपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला देवीच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकवण्यात येतो. या परंपरेला धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे आणि यामुळेच भाविक मोठ्या श्रद्धेने या कार्यक्रमात सहभागी होतात. संपूर्ण वातावरण भक्तिभावाने भारलेले होते आणि सप्तशृंगी गड पुन्हा एकदा भक्तांच्या जयघोषांनी दुमदुमून गेला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.